भाऊ, मला सांगा, तुम्ही आज इथं मोर्चा केला आहे, काय प्रमुख मागण्या आहे तुमच्या, काय नाव?
आमची प्रमुख मागणी अशी आहे की आदिवासी समाजाचं जे 7.5% 7% आरक्षण आहे, या आरक्षणाचं वर्गीकरण करा आणि या आरक्षणाचं अबकड करा, जेणेकरून 47 जातीमध्ये सगळ्यांचं पोट भरण्यात येईल. पण शासन त्याच्याकडे लक्ष न देता त्याच्यात आणखीन एक जात समावेश करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामुळं आम्ही निषेधार्थ पूर्ण भिल समाज पूर्ण ताकदीनं आणि आदिवासी पारंपरिकमध्ये आम्ही रस्त्यावर उतरलो, कारण आमचंच अद्यापही पोट भरलेलं नाही आणि भिल आणि पारधी आदिवासी समाजातली मुख्य जमात हे आज भूमिहीन आहे. आज हे मातीशी निगडीत लोक यांचे आजही सकाळी जर कामाला गेले तर संध्याकाळी यांची चूल पेटते. यांची अशी अवस्था असताना शिंदे सरकार आजही भूमिका घ्यायला लागलं की ह्या जमातीमध्ये आणखीन एक जमात समाविष्ट करायची. जर ती जमात जर आदिवासीमध्ये सामील झाली तर आम्हाला कुठंही पर्याय राहणार नाही. आंदोलनं, मोर्चे, मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन व Maharashtra बंद हाक देण्याशिवाय आम्हाला पर्याय नाही.
काय इशारा देता सरकारला? काय
सरकारनं जर आता जर सरकारनं त्यांची भूमिका बदलली नाही तर येणाऱ्या काळामध्ये जसे आदिवासी इंग्रजासोबत खेटले तसं आम्ही शिंदे सरकारला खेटल्याशी राहणार नाही आणि शिंदे सरकारचा एकही आमदार आम्ही Maharashtra त हिंडून देणार नाही.
काय नाव आहे सर तुमचं?
अंकुश शेषराव वेताळ, एकलव्य ब्रिगेड भिल समाज संघटनेचा मी प्रदेश अध्यक्ष.